ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग, गीताशास्त्र संप्रदाय भाग 4. ओव्या आहेत 1497 ते 1508. भगवंतांनी तप न करणारा अभक्त, ज्याला गीता ऐकण्याची इच्छा नाही, अशा मनुष्याला गीताशास्त्र सांगू नये असं सांगितलं. ज्ञानदेवांनी त्याचे स्पष्टीकरण केले. त्या श्लोकात भगवंतांनी जो माझी निंदा करेल त्यालाही हे गीताशास्त्र सांगू नये असं म्हटलं होतं. ज्ञानदेव त्याचे स्पष्टीकरण करत आहेत. ना तरी तपभक्ती होऊनी श्रवणी आरती, आथी ऐसी ही आयती देखसी जरी.
अथवा तप व गुरुभक्ती असून गीता श्रवणाच्या ठिकाणी उत्कट इच्छा आहे अशी सामग्री जरी तू पाहिलीस
तरी गीताशास्त्र निर्मिता जो का सकळ लोकशास्ता, तया माते सामान्यता बोलेल जो.
तरी पण गीताशास्त्र निर्माण करणारा व सर्व लोकांचे नियमन करणारा जो मी, त्या मला जो यःकश्चित म्हणून समजेल,
माझ्या सज्जनेसी माते पैशून्याचे निहाते, एक आहाती तयाते योग्य न म्हणे.
माझ्या भक्तांना व मला दुष्टपणे बोलणारे असे जे कोणी आहेत त्यांना तू गीताशास्त्र देण्यास योग्य समजू नकोस.
तयांची येर आघवी सामग्री ऐसी जाणावी, दीपे वीण ठाण दिवी रात्रीची जैसी.
माझ्याविषयी व माझ्या भक्तांविषयी त्यांची पूज्य बुद्धी नसेल तर त्यांची असलेली इतर सर्व सामुग्री म्हणजे दिव्या वाचून रात्रीची जशी ठाणवई असते तशी समजावी.
अंग गोरे आणि तरुणे वरी लेईले आहे लेणे, परी एकलेनी प्राणे सांडिले जेवी.
शरीर गोरे व तरणे असून शिवाय त्या शरीरावर दागिनेही घातलेले आहेत, परंतु जसे ते शरीर एका प्राणाने रहित असावे.
सोनयाचे सुंदर निर्वाळिले होय घर, परी सर्पांगना द्वार रुंधले आहे.
सोन्याचे सुंदर घर निर्माण केले आहे, परंतु त्याचे दार नागिणीने अडवलेले असावं.
निपजे दिव्यान्न चौखट, परी माझी काळूकूट, असो मैत्री कपट गर्भिणी जैसी.
सुंदर दिव्यांना तयार केले आहे, परंतु त्यामध्ये कालकूट विष मिसळलेले असावे ते राहू दे, अथवा जशी आतून कपटाने भरलेली मैत्री असावी
तैसी तपभक्ती मेधा तयाची जाण प्रबुद्ध, जो माझ याची का निंदा माझीच करी.
हे प्रबुद्ध अर्जुना, जो माझ्या भक्तांची अथवा माझी निंदा करतो त्याचे तप, गुरुभक्ती व धारणाशक्ती तशा आहेत असे समज.
या कारणे धनंजय तो भक्तू मेधावी तपिया, तरी नको बापा इया शास्त्रा आतळो देवू.
अर्जुना, या कारणास्तव तो जरी भक्त बुद्धिमान व तपी असला तरी या गीताशास्त्राला त्याचा स्पर्श होऊ देऊ नकोस.
काय बहु बोलो निंदका, योग्य स्रष्टया ही सारिखा, गीता हे कवतिका लागी ही नेदी.
फार काय सांगू, निंदक जरी ब्रह्मदेवाच्या योग्यतेचा असला तरी त्याला कौतुकानेही हे गीताशास्त्र देऊ नकोस.
म्हणून तपाचा धनुर्धरा, तळी दाटोनी गाडोरा, वरी गुरुभक्तीचा पुरा प्रासादू जो झाला.
म्हणून अर्जुना, खाली तपरूपी गुंड्यांचा पाया बळकट घालून त्यावर गुरुभक्तीचे जे पूर्ण मंदिर तयार झाले
आणि श्रवणेच्छेचा पुढा, दारवंटा सदा उघडा, वरी कलशू चोखडा अनिंदा रत्नांचा.
आणि ज्या मंदिराचा श्रवणेच्छेचा दरवाजा सदा पुढे उघडा आहे व ज्या मंदिरावर निंदा न करणे रूपी रत्नांचा कळस ठेवलेला आहे.
भगवंतांनी श्लोकात जो माझी निंदा करेल त्याला हे गीताशास्त्र देऊ नये असं सांगितलं आहे. ज्ञानदेव त्याचे स्पष्टीकरण करताना म्हणतात की तप, गुरुभक्ती व गीताशास्त्र ऐकण्याची इच्छा असली व जर भगवंतांवर विश्वास नसेल, त्यांची निंदा करत असेल, अशालाही ते गीताशास्त्र सांगू नये असं भगवंतांनी सांगितलं आहे. गीताशास्त्र ज्याने निर्माण केले त्या भगवंतावर श्रद्धा असणारा साधकच गीतेचा अधिकारी आहे. ज्ञानदेव सांगतात की भगवंतांच्या बरोबर त्याच्या भक्तांनाही जो दुष्टपणे बोलतो, निंदा करतो, त्यालाही हे गीताशास्त्र देऊ नये. भगवंतांवर श्रद्धा नसेल किंवा त्यांच्या भक्तांविषयी पूज्य बुद्धी नसेल तर त्यांची बाकी सारी सिद्धता कशी असते ते ज्ञानदेव दृष्टांताने स्पष्ट करतात. असा साधक म्हणजे दीपाविना असलेली ठाणवीच आहे. ठाणवी म्हणजे रात्रभर प्रकाश देणारा दिवा, पण त्यात वातच जर उजळलेली नसेल, तो प्रज्वलित नसेल तर नुसता तेल, वात व समयने युक्त अशा दिव्याचा काय उपयोग? स्त्री तरुण आहे, गोरी आहे, अलंकारानेही युक्त आहे, पण निष्प्राण आहे. अशा सारखी त्या साधकाची स्थिती आहे. प्राण जसे शरीरात महत्वाचे त्याप्रमाणे भगवंतांवर श्रद्धा महत्वाची. सुंदर घर आहे, वर ते सोन्याने मढवलेले आहे, पण दारात जर विषारी नागिन असेल तर त्या घरात प्रवेश कसा करता येणार? त्याप्रमाणे गीताशास्त्रात प्रवेश हवा असेल तर भगवंतांवर श्रद्धा हवी, तरच त्यांच्या कृपेने गीताशास्त्रात प्रवेश होऊ शकेल. चांगले अन्न शिजवलेले आहे, पण त्यात काळकूट मिसळलेलं असलं तर ते खाण्याचे उपयोगी असत नाही. त्याप्रमाणे भगवंतांची व त्यांच्या भक्तांची निंदा करणे हे काळकूट विषाप्रमाणे आहे. मैत्री आहे, पण जर त्यात कपट असेल तर ती मैत्री काय कामाची? मैत्रीमध्ये मित्राबद्दल विश्वास असेल तरच ती खरी मैत्री म्हणता येईल. तसेच भगवंतांच्या वचनावर विश्वास हवा.
ते दाखवतील तो मार्ग ग्राह्य आहे अशा श्रद्धेने तो आचरला पाहिजे, तरच गीताशास्त्र शिकल्याचे सार्थक आहे. त्यामुळे अभक्त, तप न करणारा, गीताशास्त्र ऐकण्याची इच्छा नसणारा व भगवंतांची निंदा करणारा, मग तो जरी ब्रह्मदेवाच्या योग्यतेचा असला तर अशा कोणालाही गीताशास्त्राचा उपदेश करू नये. पुढे ज्ञानदेवानी एक सुंदर रूपक रचलं आहे. तप म्हणजे गीता मंदिराचा पाया आहे. भक्ती म्हणजे त्या पायावर उभारलेले मंदिर आहे. श्रवणाची इच्छा हा त्या मंदिराचा सदा उघडा असणारा दरवाजा आहे आणि निंदा न करणे हा त्या गीता मंदिरावरील कळस आहे. यावरून गीतेचा अधिकारी कोण आहे ते ठरते. जो तपस्वी आहे, भक्त आहे, ज्याला श्रवणाची इच्छा आहे व जो भगवंताचा अनिंदक आहे त्याला हे गीताशास्त्र द्यावं. एकूण तप, भक्ती, श्रवणेच्छा व भगवंतांची निंदा न करणे या गीताशास्त्र शिकण्यामधील चार अटी आहेत. पुढे भगवंतांनी हे गीताशास्त्र कोणाला शिकवावे व त्याचे फलित काय ते सांगितले आहे. तो भाग आपण उद्या पाहू.